नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी ज्या बातमीची आतुरतेने प्रतीक्षा करत होते, शेतकऱ्यांना अनेक दिवसांपासून ज्या बातमीची प्रतीक्षा लागलेली होती, अखेरकार ती बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. पीक विम्याची प्रतीक्षा करणाऱ्या लाखो शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. जर तुम्ही देखील खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये पीक विमा भरला असेल आणि पीक विमा कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर आता तुमची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की खरीप हंगामामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता तर अशा लाखो पीक विमा धारक शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. मुख्यमंत्री आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा केले जाणार असल्यामुळे आता कोणत्याच शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. राज्य सरकारने पीक विमा देण्याची घोषणा तर केली होती, परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत नसल्यामुळे आमच्या खात्यावरती पीक विमा नेमका कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि शेतकऱ्यांनी अनेक प्रश्न देखील उपस्थित केले होते. राज्य सरकारने पीक विमा देण्याची घोषणा ही हवेतच गेली का असे देखील सवाल शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत होते. कारण की अनेक दिवसांपासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत नव्हती. नेमका पीक विमा कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली असून आता राज्य सरकारने केलेल्या केलेल्या घोषणेप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात होत आहे. आता मुख्यमंत्री आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता पीक विमा प्रति हेक्टरी तुमच्या खात्यावरती किती जमा होणार, त्यानंतर कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आणि त्याचबरोबर कोणत्या दोन चुकांमुळे तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणे थांबवू शकते याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजेच की पीक विम्याच्या वितरणासंदर्भातील ए टू झेड माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमच्या खात्यावरती पीक विमा नेमका कधी किती वाजेपर्यंत जमा होणार, त्यानंतर तुमच्या खात्यावरती पीक विमा हेक्टरी किती जमा होणार आणि त्याचबरोबर सर्वात आधी पीक विमा मिळवण्यासाठी तुम्हाला कोणती दोन कामे करावी लागणार ते देखील मी सांगणार आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून देखील पीक विम्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना दोन कामे करण्यासाठी सांगण्यामध्ये आले आहे आणि जे शेतकरी ही दोन कामे करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार असल्यामुळे या ठिकाणी दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता पीक विम्याच्या लाभासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांना कोणती दोन कामे करण्यासाठी सांगितले ते देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर पीक विमाधारक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. जर तुम्ही देखील खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये पीक विमा भरला असेल तर थोडा वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता सर्व काय माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, कारण की जर तुम्ही या ठिकाणी म्हणजेच की अर्धवट व्हिडिओ बघितला तर या ठिकाणी तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी म्हणजेच की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे. या ठिकाणी बघू शकता, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज एक अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. पीक विम्याची प्रतीक्षा करणाऱ्या लाखो शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा होण्यास सुरुवात केली जाणार आहे. म्हणजेच की पीक विम्याची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता मुख्यमंत्री आणि राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता प्रति हेक्टरी किती रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि पीक विम्याचा म्हणजेच की या ठिकाणी सर्वात आधी लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणती दोन कामे करावी लागणार याबद्दलची सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता राज्य सरकारने पीक विम्याबाबत मोठा निर्णय घेतला असून जवळपास आता राज्यातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्याची माहिती देखील आता समोर आली आहे. राज्यातील साधारणतः पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता शेतकऱ्यांना प्रत्येक तरी पीक विमा किती मिळणार हे आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी यावर्षी शेतकऱ्यांना साधारणपणे हेक्टरी सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी विम्याचे पैसे मिळणार आहेत. ही बातमी राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी आहे. लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा.
आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा हा हेक्टरी पाच हजार रुपये नाही, दहा हजार रुपये नाही, पंधरा हजार रुपये नाही, तर हेक्टरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती सतरा हजार रुपयांचा पीक विमा आता जमा केला जाणार आहे. तुमच्या देखील खात्यावरती हेक्टरी किती, तर हेक्टरी सतरा हजार रुपयांचा पीक विमा आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहे. आता राज्य सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी कोट्यावधींचं पॅकेज जाहीर केलं होतं, हे तर तुम्हाला माहीतच असेल. सोबतच राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या घोषणा केल्या होत्या, तर राज्य सरकारने पहिली महत्त्वाची घोषणा केली ती म्हणजेच की नुकसान भरपाई देण्याची, दुसरी घोषणा केली रब्बीच्या पेरणीसाठी रब्बी अनुदान देण्याची आणि तिसरी घोषणा केली पीक विमाधारक शेतकऱ्यांना पीक विमा देण्याची. आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार म्हणजेच की राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम, रब्बी अनुदानाची रक्कम ही तर जमा होत आहे आणि आता पीक विम्याची देखील रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता डीबीटीच्या माध्यमातून पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तुमच्या खात्यावरती देखील आता पीक विम्याचे पैसे नेमके कधी जमा होणार याबद्दलची सर्व काही माहिती तुम्हाला बघायला मिळणारच आहे, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक बघत चला. आता मुख्यमंत्री आणि प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार आता पीक विम्याची रक्कम थेट डेबिटच्या माध्यमातून म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या द्वारे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे, जेणेकरून भ्रष्टाचार रोखला जाईल आणि पैसे थेट लाभार्थी शेतकऱ्यांनाच मिळतील. म्हणजेच की डीबीटीची प्रक्रिया आता सुरू करण्यामध्ये येत आहे आणि डीबीटीच्या माध्यमातून पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या द्वारे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत, म्हणजेच की थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, बऱ्याचदा काय होतं तर अनुदान मंजूर असून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येत नाहीत आणि याचे मुख्य कारण म्हणजे या ठिकाणी काही तांत्रिक पर्याय प्रक्रिया असते. आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे आणि जे शेतकरी ही दोन कामे करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे आता जमा होणार. तर सर्वात आधी आता सरकारने शेतकऱ्यांना कोणती दोन कामे करायला सांगितले हे आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर तुमच्या बँकेच्या खात्यावरती पीक विमा नेमका कधी जमा होणार हे बघूयात. सोबतच कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार हे देखील तुम्हाला पुढे बघायलाच मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक बघत चला.
तर आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम ही जमा करण्यामध्ये येत होती आणि आता पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. परंतु या ठिकाणी आता बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतं तर या ठिकाणी काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा होऊ शकत नाही. म्हणजेच की अनुदान या ठिकाणी मंजूर असतं परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे. आता पहिलं महत्त्वाचं काम काळजीपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलेलं आहे, प्रत्येक शेतकऱ्याकडे फार्मर I D असणं अत्यंत आवश्यक आहे. आता नुकसान भरपाईचा लाभ घ्यायचा असेल, रब्बी अनुदानाच्या पैशाचा लाभ घ्यायचा असेल किंवा पीक विम्याचा लाभ घ्यायचा असेल किंवा नमो शेतकरी किंवा पी एम किसान योजनेचा देखील जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्याकरिता तुमच्याकडे एक I D असणं अत्यंत आवश्यक आहे. कोणता I D तर ते म्हणजेच की फार्मर I D असणं अत्यंत आवश्यक आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I D अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. प्रत्येक शासकीय योजनांच्या लाभासाठी प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांकडे फार्मर I D हे राज्य सरकार तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून अनिवार्य करण्यामध्ये आले असल्यामुळे तुमच्याकडे फार्मर I D असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमच्याकडे फार्मर I D असेल तरच तुमच्या खात्यावरती शासकीय योजनांचे पैसे जमा होणार. आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे, शासनाने आता प्रत्येक शेतकऱ्यासाठी फार्मर I D अनिवार्य केला आहे. ज्या शेतकऱ्यांकडे हा I D नसेल तर त्यांचे पैसे डी बी टी प्रक्रियेमध्ये अडकू शकतात. त्यामुळे जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन आपला फार्मर I D काढून घेणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या देखील शेतकऱ्यांनी अद्याप देखील फार्मर I D काढला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन आपला फार्मर I D काढून घ्या. अशा पद्धतीने या ठिकाणी सरकारने शेतकऱ्यांना आव्हान केलं आहे. जर तुमच्याकडे फार्मर I D असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. परंतु ज्या देखील शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल, ज्या देखील शेतकऱ्यांनी फार्मर I D काढले नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन फार्मर I D काढून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आता हे झालं पहिलं महत्त्वाचं काम. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम कोणतं आहे तर बघा, दुसरे काम म्हणजे ई के वाय सी करणे. आता तुमच्या बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक असणे देखील अत्यंत आवश्यक आहे आणि त्याची ई के वाय सी पूर्ण असणे देखील अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलेलं आहे तर ज्या देखील शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करून घ्या. आणि त्याचबरोबर प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांचं जे आधार कार्ड आहे म्हणजेच की आता प्रत्येक शेतकऱ्याकडे आधार कार्ड आहे तर ते जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक असणे देखील अत्यंत आवश्यक आहे. ज्या बँकेच्या खात्याशी आधार कार्ड लिंक आहे म्हणजेच की आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक आणि म्हणजेच की लिंक असणं अत्यंत आवश्यक आहे. आता तुमच्या तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला ई के वाय सी करायची आहे आणि त्यानंतर जर तुमचा आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर तुम्हाला आधार कार्ड बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक असेल, ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली असेल आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D असेल तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे ही तीन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे कोणती कामे करणे, तर पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे फार्मर I D नसेल तर फार्मर I D काढा. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा. आणि तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करा. ही तीन कामे करणे अत्यंत आवश्यक आहेत. आता कोणती कामे करायची हे देखील सर्व शेतकऱ्यांना माहीत झाली असेल. आता त्यानंतर नेमका पीक विमा कधी मिळणार हे आपण आता सविस्तर बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता पीक कापणी प्रयोग आणि नवीन निकष काय आहेत तर बघा, यापूर्वी पीक विमा मिळण्यासाठी अनेक जाचक अटी होत्या, मात्र आता राज्य सरकारने नवीन निकष लागू केले आहेत. लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता यामध्ये म्हणजेच की पीक विमा योजनेमध्ये पीक कापणी प्रयोग हा सर्वात महत्त्वाचा निकष मानला गेला आहे. कृषी विभागाने या प्रयोगांचे अहवाल विमा कंपन्यांकडे सादर केले आहेत. आनंदाची बाब म्हणजे विमा कंपन्यांनी या अहवालावरती कोणताही आक्षेप घेतलेला नाही. त्यामुळे आता पीक विम्याचे पैसे मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. आणि केवळ आता पीक विमाच नाही तर ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाचा दुसरा टप्पा देखील जमा होणार आहे. आता या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या घोषणा केल्या होत्या. पहिली महत्त्वाची घोषणा कोणती होती तर ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यामध्ये येणार. आता नुकसान भरपाईची रक्कम ही बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली. त्यानंतर रब्बी अनुदानाची देखील रक्कम बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली. म्हणजेच की नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त रब्बी अनुदान देण्याची घोषणा राज्य सरकारने केली होती. त्यानुसार या ठिकाणी सर्वात आधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली, त्यानंतर रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली आणि आता पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर आता तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विम्यासोबत पीक विम्याची रक्कम, नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम देखील जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आपली कागदपत्रे तपासून घेणे देखील अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल तर अशांनी ई के वाय सी करा. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशांनी फार्मर I D काढा. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँकेच्या खात्याशी लिंक करा. ही कामे करणे देखील अत्यंत आवश्यक आहेत. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पैसे जमा होणार, तर आता या ठिकाणी म्हणजेच की सध्या तरी या ठिकाणी जिल्ह्यांची महसूल मंडळाची आकडेवारी समोर आली नाही, परंतु पीक विमा कधी मिळणार याबद्दलची माहिती आता समोर आलेली आहे. आता या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचे किंवा तालुक्याचे नाव यादीमध्ये आहे का हे वेळोवेळी महाडीबीटी किंवा कृषी विभागाच्या पोर्टलवरती चेक करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या बँकेच्या खात्यावरती व्यवहार सुरू असल्याची खात्री करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला पीक विम्यामध्ये काही तांत्रिक अडचण येत असेल तर आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आता या सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर बघा सध्या पीक विमा कधी मिळणार याबद्दलची माहिती समोर आली असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणतः पंधरा ते वीस जानेवारी नंतर पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे आणि ही बाब लक्षात घेणं देखील अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर तुमच्या खात्यावरती पीक विमा कधी जमा होणार, तर बघा साधारणतः पंधरा ते वीस जानेवारी नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे आणि सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. पीक विम्याची रक्कम देखील आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेती हा निसर्गावर निसर्गावरती अवलंबून असलेला व्यवसाय आहे, पण पीक विम्यासारख्या योजना आपल्याला संकटामध्ये साथ देतात. त्यामुळे या योजनांचा लाभ घेण्यासाठी जागरूक राहा आणि तांत्रिक प्रक्रिया वेळेमध्ये पूर्ण करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. जर या ठिकाणी काही अडचण आली किंवा तांत्रिक अडचण जर आली तर तुम्ही तुमच्या परिसरातील कृषी सहाय्यकाशी संपर्क नक्की साधू शकता किंवा तहसीलमध्ये जाऊन तलाठ्याशी देखील संपर्क साधू शकता. बघा, राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. जर तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर तात्काळ तुम्ही कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा किंवा तहसीलमध्ये जाऊन तुम्ही तलाठ्याशी संपर्क साधा. आणि त्याचबरोबर आता साधारणतः पंधरा ते वीस जानेवारी नंतर पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि हा देखील सरकारच्या माध्यमातून दिलासा देणारा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. ही माहिती तर शेतकरी बांधवांना देखील नक्की शेअर करा, जेणेकरून कोणाचेही पैसे अडकणार नाहीत. जर काही तांत्रिक अडचणीमुळे पैसे जर अडकत असतील, जर तुमच्या खात्यावरती पैसे जमा होत नसतील तर तात्काळ कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा, तहसीलमध्ये जाऊन तलाट्याशी देखील तुम्ही संपर्क साधू शकता. तर अशाच शेतीविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.